गुड आफ्टरनून ऑल सो टुडे वी आर हियर एज यू आर अले मेडिकल हॉस्पिटल वी आर ऑन द केस ऑफ राजकुमार सिंहवाबा आवर न्यू शो सर्जिकल ऑर्थोस्पेशलिस्ट वी आर लॉन्चिंग टुडे वी हैव परफॉर्मड आवर रोबोटिक नी केयर सर्जरी एंड द टीम ऑफ आवर ऑर्थोपेडिक सर्जन डॉ दीपक पात्रा हु वाज लीडिंग एंड द टीम व्हिच वाज ऑपरेटिव इन सर्जरी Now sir will be demonstrated and uh, the, there will be video presentation okay, which will start this our TKL surgery which has been done by the robotics MISO. So about the uh, things uh, about the robot, robot and uh, details of the robot sir will demonstrate in detail. So we will start with the uh, presentation part. Started doing the robotic knee replacement surgery in our yes. hospital. And this robot is the fully automated robotic system. Uh, there was a patient, 76 years old female, who had already undergone one surgery in the past for the same problem, but it was not a replacement, it was some sort of bone cutting surgery called Osteotomy but she had no relief of that and she had to undergo the joint replacement surgery. जैसे मैंने बताया शुरू में

पेशेंट वाक स्कूट एंड वाक अनार वॉन इन द हेल्पर टू वाटर। आफ कोर्स इफ यू हैव लॉस देन वे बी डूइंग बिगर नंबर्स एंड अगेन वे हैव एनदर केस इन मंडे एंड वे बी कंटिन्यू हैविंग सो ऐसे केसेस ऐसे डिफिकल्ट केसेस ये इन द हेल्पर्स ऑफ रोबोटिक। राइट नो वन, राइट नाउ वन रोबोट, बट The other are the robot. आगा। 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 रोजा रोबोट। रोजा का हैंडलिंग आपको विश्व है का हैंडलिंग आपने एक बार सब कुछ रजिस्टर कर दिया बोला था वो आपने आप कर लेगा आप अगर वीडियो में देखें तो वो खुद को जैसे मूव कर रहा है तो रोजा में आपको हाथ में ले जाके उसको प्लेस करके मूव करना होता है तो रोजा एक अब यहाँ कंपनी का नाम देखो जिम्मर कंपनी से बनाया हुआ रोबोट है और मिसो मेरिन कंपनी में बनाया हुआ रोबोट के माध्यम से जो सब्सक्रिया की गई है जो सर और जो समझो जो अभी आप, आप पहले जो फर्क है ये तो हमने जो डिस्कशन किया था फर्क इसमें क्या है सबसे इम्पोर्टेंट हो जाता है कि कन्वेंशनल वे में ना एक रॉड अंदर लगा के कट करना पड़ता है इसमें वो सब रॉड को लगाने का जरूरत नहीं और ये जो अलाइनमेंट है आपके ऊपर ही और आपके इंस्ट्रूमेंट के ऊपर होता है या सब कुछ कंप्यूटर के ऊपर होता है वो तो कंप्यूटर आपको प्लान करके रेडी करके देगा इसलिए गलत होने का चांस बहुत ही कम रहता है बोला था ना लेस देन मिलीमीटर हम तो वन टू मिलीमीटर का बात करते लेस देन वन मिलीमी So, एक चीज आप संतुष्ट रह जाओगे कि मैं गलत नहीं जा रहा अगर गलत जा भी रहे तो बता देगा वहां से आप गलत जा रहे तो यही फायदा है कि आप गलत जा ही नहीं सकते कि अगर आप की बोर्ड में क्यों दबा उधर आ रहा चाहते तो नहीं आए क्यों दबाएंगे तो क्यों आएगा आपने रजिस्टर अच्छे तरह से प्लानिंग अच्छे तरह से किया है तो रोबोट गलत नहीं

उसके हिसाब से डिलीवरी रहता है बिल और कहाँ वेरी होता है जब कौन से रूप लेते हैं उसके ऊपर से जनरल वार्ड स्पेशल वार्ड्स के ऊपर बट ऑन एन एवरेज आज के अराउंड थ्री पॉइंट फाइव थ्री पॉइंट सेवन के बीच में ये सर्जरी होती है और दूसरा सवाल आपका पहला जो सवाल था उसका एक जवाब है कि ये दिस टाइप ऑफ रोबोट जो है इसमें ऑलरेडी एक सिस्टम है जैसे अगर किसी पेशेंट का हमें करना है तो वी गिव हिम द रिपोर्ट थ्री डी सी टी स्कैन करके रिपोर्ट हम उसको भेजते हैं कंप्यूटर में फिर वो अपने हिसाब से सब डैमेज बना के देता है

लोक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात कशा प्रकारचं आपल्या सर्जरीचे चार्जेस असतील आणि आम आदमीला परवडेल अशा प्रकारचं काय जनतेला आपण आवाहन सांगितलं की आपण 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 आता बोलत होतो पेशंटच्या क्लिनिकल ट्रीटमेंट काय लॉस आहे त्यापर्यंत काय का फायदा आहे ते सगळं आपण बोलत होतो आता जे तुम्ही घ्यायचो विचारलं ज्याच्यावर आपल्याला बोलायचं आहे आणि कसं त्याला युज करून घ्यायचं त्याचा क्वेश्चन आहे बट व्हेरी नाईस क्वेश्चन सर याच्यामध्ये कसं आहे की आपल्याला त्याच्यामध्ये पंधरा ते वीस पर्सेंट एक्स्ट्रा कॉस्ट येणार आहे आता जे कॅश इन्शुरन्स किंवा कॉन्फ्ट म्हणजे आपण पेमेंट करणार आहे कॅशमध्ये त्याच्यामध्ये पंधरा ते वीस पर्सेंटचा चा डिफरन्स येणार आहे ओव्हर ऑन अबो जे काय पॅकेज असणार इन्शुरन्समध्ये भरपूर इन्शुरन्स कंपनीज आहे जे याला कव्हर करतात रोबोटिक सर्जरी तर जे आपण पॉलिसी घेतोय इन्शुरन्स कंपनीच्या त्याच्यामध्ये मेन्शन केलं असतं की रोबोटिकच्या एवढा कॅकिंग आहे ते अमाऊंट भेटून जातो त्यांना कॅशलेस होतो समजा नाही झालं तर डिफरन्स अमाऊंटला पे करावं लागतं नंतर आपले कॉर्पोरेट पेसन्स समजा जे जे गव्हर्नमेंटचे गवर्नमेंटचे पीएससीच्या त्यांच्या ट्रेनिंग आपल्याला रोबोटिक सर्जरीचा अप्रुव्हल भेटतो काही पे करायची गरज नाही समजा तिथं बघून त्यांना एक्सटेन्शन लेटर नाही भेटला किंवा त्याच्यावर जे आहे ते, ते आपण त्यांना सांगतो आणि नंतर त्यांच्या बरोबर बोलून एस्टिमेट निगोशिएट करून क्लोज करतो तर ह्या दोघांच्या एवढं त्यांच्या पिरियडमध्ये येत नाही मध्ये कव्हर होतो मध्ये कव्हर होतो आणि कॅशमध्ये होत आहे तो पंधरा ते वीस पर्सेंटचा डिफरन्स डिफरन्स आहे तो जसं सगळ्या बेनिफिट आहेत त्याला कन्सिडर करून आपण पंधरा ते वीस पर्सेंट एक्स्ट्रा पे करून किंवा इन्शुरन्स किंवा कॉर्पोरेट मध्ये कव्हर करून आपण याचा बेनिफिट घेऊ शकतो त्याच्यामुळे त्यांना कमी तर कमी इस्टे इन्फेक्शन कमी कॉम्प्लिकेशन कमी हॉस्पिटलच्या स्टे प्रमाण कमी होऊन त्याचं बिल कमी होणार आहे आणि फास्ट रिकव्हरी हे सगळं घ्यायला पाहिजे हा हे जो रोगो आहे जे सगळ्यांनी सांगितलं आता ते आपलं वन ऑफ दी मेडिकलमध्ये घेत जेव्हा नवीन कुठलाही टेक्नॉलॉजी घेतो लेटेस्ट घेतो असं नाही जे दहा वर्षा आधीच्या जे काही टेक्नॉलॉजी आहे ते आता घेणार आता हे रोबो आपण दुसऱ्या हॉस्पिटलपेक्षा

आता दिस इज अ म्हणजे हे कसं आहे की नवीन टेक्नॉलॉजी आहे आणि इन डिमांड आहे कारण युजली आधी सर्जन स्वतःच्याच हाताने सर्जरीज करायचे आता या रोबोटिक्समुळे सर्जरी शस्त्रक्रिया करणं फार खूप सोपं झालंय आणि मेन म्हणजे त्याच्या जे प्रिसिजन म्हणतो आपण ॲक्युरेसी म्हणतो ते या रोबोट्समध्ये रोबोट्समुळे राजा सर्जरी खूप अॅक्युरेट होत आहे त्याच्यामध्ये दुसरी म्हणजे ब्लड रक्तस्राव कमी होतो पेशंटचा रिकव्हरी खूप फास्ट होते आणि रिझल्ट खूप लवकर लवकर मिळतात आता तुम्ही जसं बघितलं असेल आज की वर्षाच्या बाईला आम्ही ऑपरेट केलेलं आहे तास सांगें की बाई तब्बल दोन तासामध्ये आज उभी आहे नाही तर युजुअली अठ्ठेचाळीस तास लागतात उभं करायला ते इट्स व्हेरी नाईस टू हॅव दिस रोबोट्स सर्जरी मी सांगेन की सर्जरी डिपेंड की तुमचं पेशंटची कंडिशन काय आहे समजा पेशंटला कुठला आजार असेल तर त्याप्रमाणे बिल बदलू शकतं कारण जर का पूर्वत काही आजार असेल तर पेशंटला कधी कधी आयसीयू ठेवायला लागतं त्याच्या मेडिकल कॉम्प्लिकेशन पण हँडल करायला लागतात आणि दुसरं म्हणजे बिल आपलं जनरल वॉर्ड स्पेशल वॉर्ड प्रमाणे पण चेंज होतं पण ऑन ॲन ॲव्हरेज जर का तुम्ही म्हटलं तर साधारण थ्री पॉईंट फाय थ्री पॉईंट सेव्हनच्या पट्ट्यामध्ये हे बिल जाऊ शकतात रोबोटिक सर्जरीचं थोडक्यात समजा दहा ते पंधरा टक्के ऍडिशनल नॉर्मल सर्जरीपेक्षा